हाय मित्रांनो, कसे आहात? I hope की तुम्ही छान असाल. आता तर आम्ही चाललो आहोत पणजीमध्ये दहीहंडी बघण्यासाठी. बघा, संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही या ब्रिज खालून चाललो आहोत. हा बघा अटल सेतू. अरबी समुद्रावर पणजी सिटीला हा अटल सेतू जोडलेला आहे. आम्ही आता मार्केटमध्ये आलेलो आहोत. दहीहंडी म्हटलं की खूप आनंदाने खूप मज्जा असते. बघा, गोकुळाष्टमीच्या ह्या दुसऱ्या दिवशी, म्हणजे गोकुळाष्टमी हा वार्षिक हिंदू सण आहे आणि तो श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेमध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झालेला आहे आणि याच दिवशी आनंद महोत्सव म्हणून हा सण साजरा करतात. त्याचप्रमाणे ह्या आनंद उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी विशिष्ट प्रसादच्या साहाय्याने गोपाळकाला साजरा करतात. गोपाळकाला म्हणजेच दहीहंडी. बघा, आता आम्ही पणजी सिटीमध्ये आलेलो आहोत आणि खूप ट्रॅफिक आहे. आणि समोर बघा पार्किंग केलेल्या गाड्या भरपूर. दहीहंडी बघण्यासाठी भरपूर लोक इथे येतात आणि चौका चौकात दहीहंडी आहे. बघा, आम्ही ही दहीहंडी साजरी करताना बघत आहोत. DJ song, भरपूर आनंद असतो. आणि हे बघा किती छान दृश्य दिसते. या चौकामध्ये एक आम्ही दहीहंडी बघितली. आता यानंतर आम्ही दुसरीकडे पण दहीहंडी बघण्यासाठी जाणार आहोत. दहीहंडी फोडल्यानंतर सगळ्यांच्या मनामध्ये खूप आनंद असतो. डीजेच्या तालावर गोविंदा आला रे आला हे गाणं लावून भरपूर असे डान्स करतात. त्यानंतर आम्ही तिथून पुढं हनुमान मंदिराच्या चौकामध्ये गेलेलो आहोत. आणि या चौकामध्ये तर भरपूर अशी गर्दी असते आणि प्रत्येक कार्यक्रम या चौकामध्ये घेतलेला असतो.
देखो अरे देखो कहीं ऐसा न हो जाए, चोरी कर मक्खन तेरा जिया भी चुराए.
व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा व लाईक करा.